चालू महिन्यात एप्रिल 2024 मध्ये संपन्न होणारे गुढीपाडवा, रमजान ईद, डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी हे सण उत्सव शांततेत, सुव्यवस्थेत तसेच उत्साहात पार पडावेत तसेच लोकसभा निवडणूक 2024च्या संदर्भात आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन होऊन निवडणूक प्रक्रिया निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी सर्व पोलीस अधिकारी, अंमलदार यांना सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने परिमंडळ-२च्या पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत यांच्या परिमंडळातील सातपूर, अंबड, MIDC चौकी, इंदिरानगर, उपनगर, नाशिक रोड व देवळाली कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीत अवैध शस्त्रसाठा शोध मोहीम दिनांक 1 एप्रिल ते 30 एप्रिल 2024 पर्यंत राबवण्यात येणार आहे.
आगामी येणारे सण गुढीपाडवा, रमजान ईद, डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती तसेच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था राखण्याकामी परिमंडळ-२ अंतर्गत अवैध शस्त्रसाठा शोध मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. सदर मोहीम ही कालपासून सुरू करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये रेकॉर्डवरचे असणारे आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल असणाऱ्या आरोपींची यादी तयार करण्यात आलेली आहे. सदर आरोपींच्या घरझडत्या घेऊन त्यांच्यामध्ये काही अवैध शस्त्रसाठे सापडतात का याचा शोध घेण्यात येणार आहे. सदर कारवाई करण्याबाबतचे आदेश सर्व सिनियर PI तसेच ACP यांना देण्यात आलेले आहेत. नागरिकांना यामार्फत आवाहन करण्यात येत आहे की जर त्यांना कुठल्याही प्रकारे अवैध शस्त्रसाठ्या किंवा अवैध शस्त्र बाळगणाऱ्या व्यक्ती जर मिळून आल्या तर त्याबाबतची माहिती पोलीस स्टेशनला द्यावी की जेणेकरून आम्हाला पुढील कारवाई करण्यात सुलभता येईल. अशा नागरिकांचे नाव हे गुप्त ठेवण्यात येणार आहे. सदर कारवाई ही पुढील 1 महिना चालू राहणार आहे.